कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणात विशेषतः खेडमध्ये वास्तुशास्त्रावर आधारित एका सखोल मार्गदर्शन शिबिराचं यशस्वी आयोजन करण्यात आलं. वास्तू ओंकारतर्फे वास्तुतज्ञ आणि रेकी ग्रँडमास्टर सायली संतोष भोसले यांनी उपस्थितांना या प्राचीन शास्त्राबद्दल मार्गदर्शन केले. कोकणात अशा प्रकारचं हे पहिलंच मार्गदर्शन शिबिर होतं, ज्याला नागरिकांकडून भरभरून प्रतिसाद मिळाला. या शिबिरामध्ये वास्तुशास्त्राचे मूलभूत नियम आणि त्यांचा आपल्या जीवनावर होणारा परिणाम यावर सखोल चर्चा करण्यात आली. वास्तूची तोडफोड न करता केवळ योग्य आणि सोप्या उपायांनी आरोग्य, समृद्धी आणि मानसिक शांतता कशी मिळवावी याबद्दल सायली भोसले यांनी सविस्तर माहिती दिली. माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांच्यासह अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. कार्यक्रमानंतर उपस्थितांच्या वास्तुशास्त्रासंबंधीच्या अनेक शंकांचे निरसन करण्यात आलं आणि त्यांना मोफत मार्गदर्शन मिळालं. सायली भोसले यांच्या शिष्यांनीही या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मोलाचं योगदान दिलं. लवकरच खेड शहरातही वास्तुशास्त्राबद्दल सखोल मार्गदर्शन आणि उपाय उपलब्ध होणार आहेत, अशी माहिती यावेळी देण्यात आली. सायली संतोष भोसले यांचे शिष्य ओंकार जंगम, संदीप पवार, शुभांगी आंबेकर, सविता ओझा, सुचिता वाघ आणि श्रुती सुर्वे आदींनी यावेळी सहभाग घेतला.